नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आजचा विषय आहे sakali uthalyane काय होते. ब्रह्ममुहूर्ताचं महत्त्व आपल्या वेदांमध्ये, ग्रंथांमध्ये तुम्ही वर्णिलेलं ऐकलंच असेल, पण सकाळ सकाळी सकाळी का बरं उठावं, का सकाळी उठल्यानं असं काय होतं की तुम्हाला सकाळी उठणं आवश्यकच आहे. तर मित्रांनो, सकाळी उठणारा जो व्यक्ती आहे त्याचे तिन्ही दोष हे नियंत्रणात राहतात. जसं की वर्णन केलेलं आहे, वात, पित्त आणि कफ हे तीन प्रमुख कारण आहे की ज्याच्यामुळं आपलं शरीर रोगिष्ट बनते, रोग तयार होतात शरीरात. वातामुळं, पित्तामुळं आणि कफामुळं. पित्तामुळं वीस प्रकारचे रोग होतात, कफामुळं चाळीस आणि वातामुळं ऐंशी प्रकारचे रोग तयार होतात शरीरात. सकाळी जर तुम्ही लेट उठले तर तुमच्या वाताचं प्रमाण हा खूप जास्त प्रमाणात होईल आणि तुमचे गुडघे, तुमचे जॉईंट असे वेगवेगळ्या प्रकारच्या बिमाऱ्या तुमच्या शरीरात ॲटोमॅटिकली तयार होतात. तर त्या टाळण्यासाठी सकाळी उठणं खूप गरजेचं आहे. सकाळचा ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या नव्वद मिनिटाच्या पहिल पहिला जे वेळ असते तिथून ब्रह्ममुहूर्त चालू होतो. म्हणजे सूर्योदय होण्याच्या आधी नव्वद मिनटं हा ब्रह्ममुहूर्ताचा वेळ आहे. तर ब्रह्ममुहूर्त सुद सूर्योदयाच्या आतच का बरं उठावं, सूर्योदय झाल्यानंतर का उठू नये? तर त्याचं कारण आहे मित्रांनो की आपल्या दिमागात मेलॅटोनिन नावाचं जे संप्रेरक आहे ते तयार होते. त्या संप्रेरकाचं कार्य असं आहे की त्या संप्रेरकामुळं नाही का आपले म मन आणि बुद्धी शांत राहते. मनाला शांत ठेवण्याचं काम हे संप्रेरक करत असते.
त्या संप्रेरकाचे अनेक खूप फायदे आहेत, मी तुम्हाला सांगेलच. पण मेलॅटोनिन हे नाही का चार चारच्या तेवढ्यात खूप जास्त प्रमाणात असते आणि लगेच सूर्य उदय झाला की ते नष्ट होणे चालू होते. म्हणून सूर्योदयाच्या पहिले जर आपण उठलो, आपल्या शरीराची ॲक्टिव्हिटी चालू केली तर मेलॅटोनिनचं कार्य काय आहे की आपल्या शरीरातले जे विकार असतात, जे दोष असं निर्माण झालेले असतात ते नष्ट करते. जर आपण झोपूनच राहिलो तर त्या मेलॅटोनिनचा काही उपयोग आपल्या शरीराला होणार नाही, ते तसंच नष्ट होऊन जाईल. ते मेलॅटोनिन संप्रेरक जे आहे आपल्या शरीरातले अनेक प्रकारचे विकार नष्ट करू शकते. तुमचं मन बुद्धी शांत ठेवू शकते, तुम्ही स्वतःला ओळखू शकता, तुमची इच्छाशक्ती वाढते. सकाळी सकाळी उठून रनिंग करणं, जॉगिंग करणं, व्यायाम करणं, ध्यान करणं, मेडिटेशन करणं, या पृथ्वीवर जेवढे झाडं झुडपं, पक्षी पशु हे सर्व काही जे दिलेलं आहे ते तुम्ही सकाळी जेव्हा उठसाल आणि त्यात वातावरणात तुम्ही फिरसाल तेव्हा तुम्हाला माहीत पडेल की तुमच्यासाठी ते किती आवश्यक आहे. माफ करा मित्रांनो, थोडंसं काम आलं होतं म्हणून गेलो होतो. आपण कुठं होतो तर मेलॅटोनिन नावाचं जे संप्रेरक आहे ते तुम्हाला जवान ठेवण्यात मदत करते. तुमच्या चेहऱ्यावरचं तेज आणि तुमच्या शरीराची जी ॲक्टिव्हिटी आहे ते एखाद्या तुम्ही चाळीस वर्षाचा असलं तरी सव्वीस पंचवीस सव्वीस वर्षाच्या मुलासारखी तुमच्या शरीराची ॲक्टिव्हिटी राहते. तर ते मेलॅटोनिन खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तुम्ही झोपून ते मेलॅटोनिन गमावत आहात, म्हणून आजपासून सकाळीच उठा. तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला जे मी ग्राउंडवरचा व्हिडिओ टाकलेला आहे त्यात तुम्ही पाहिलंच असेल की माझे जे मित्र आहेत ते वर्कआउट करताना दिसत असतील. त्यातले दोघं तिघं चाळीसच्या वरचे असतील, काही चाळीसपर्यंत असतील. तर ते सकाळी नेहमी रोज डेली उठतात, न चुकता सकाळी ग्राउंडवर येतात. त्यांची ॲक्टिव्हिटी हे वीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस वर्षाच्या मुलासारखी आहे. ते का उगीच आहे का? प्रूफ म्हणून मी ते व्हिडिओ टाकला तुम्हाला की बघा, तुमची ॲक्टिव्हिटी बघा आणि त्यांची ॲक्टिव्हिटी बघा. सकाळी उठल्याने तुमचा माइंड शार्प राहते, तुमचे डिसिजन अगदी योग्य होतात, तुम्ही कोणताही निर्णय घेताल ते चुकणार नाही. असे खूप सारे फायदे तुम्हाला सकाळी उठल्यानं होतात. सकाळी उठल्यानं तुमचं जे वात आहे ते खूप प्रमाणात कंट्रोलमध्ये राहतं. वाताचं जे प्रमाण आहे ते रात्रीच वाढण्यास चालू होते, पण तुम्ही जेव्हा सकाळी उठता तेव्हा ते वात ॲटोमॅटिकली नियंत्रणात येत असतो.
मित्रांनो, या सकाळी उठ उठणं तर गरजेचंच आहे, तर आहारसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. आहारसुद्धा संतुलित करणं गरजेचं आहे. आपल्या जेवणाचे म्हणजे जेवणाचे तीन हिस्से करायचे. जेव्हा तुम्हाला भूक लागते तेव्हा तीन हिस्से करायचे त्याचे. एक हिस्सा म्हणजे तुमच्या जेवणासाठी, दुस दुसरा हिस्सा हा पाण्यासाठी आणि तिसरा हा हवेसाठी. असे तीन हिस्से करायचे आणि पहिल्या हिस्स्यात जेवण, दुसऱ्या हिस्स्यात पाणी आणि तिसरा मोकळा ठेवायचा हवेसाठी. हवा श्वासोश्वास घ्यायसाठी. नाही तर एवढे खातात एवढे खातात एवढे खातात की श्वास घ्यायला तकलीफ होते. तसं न करता संतुलित आहार घ्या, त्यामुळे तुमच्या बरेचशा बिमाऱ्या कंट्रोलमध्ये राहतात. नाहीतर गॅसेसचे प्रॉब्लेम, कोणी कोणी म्हणते आवाज आला तर वास येत नाही, आवाज आल्यावर पण वास येतोच. त्यामुळं तुमचं जे जेवण आहे ते सुद्धा कंट्रोलमध्ये ठेवा. सकाळी उठण्याचे अनेक बरेच फायदे होतात. सकाळी सकाळी तुम्ही जर उठले आणि वातावरणात तुम्ही मोकळ्या वातावरणात जर फिरायला गेले तर या प्रकृतीचा आनंद तुम्हाला घेता येतो. तुमचं मन ऑटोमॅटिकली आनंदाकडे वळतं, तुम्ही तुमचे दुःख विसरून जाता. सकाळच्या वातावरणात एक वेगळाच आनंद असतो, त्या आनंद तुम्हाला मिळेल. तुम्ही स्वतःसाठी वेळ द्या. स्वतःला कमीत कमी एक तास तरी रोजचा दिलाच पाहिजे. या जगाच्या धावपळीपेक्षा शांत बसून शांत एका जागी बसले ना तुम्ही तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही. तुम्ही सकाळी उठा, फिरा आणि शांत बसा. जास्त वर्कआउट होत नसेल तर जास्त वर्कआउट करू नका, परंतु सकाळी उठा, त्याच्यामुळे तुम्हाला बरेच शरीराला फायदे होतात. तर ठीक आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर नक्की करत जा. धन्यवाद.